नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत सकाळच्या सत्रात चारशे ऐंशी वाहनांची आवक होती, तर आता दुपारच्या सत्रात एकशे पंचवीस ते एक दीडशे वाहनांपर्यंत अ, आवक होती. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या भावात काही घसरण झालेली असून आपण लाईव्ह लिलाव बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ए बत्तीसशे चलो, तीन हजार बत्तीस सौ रुपया, बत्तीस सौ पाच रुपया, बत्तीस सौ दस रुपया, बत्तीस सौ दस, बत्तीस सौ पंद्रह, बत्तीस सौ पच्चीस, बत्तीस सौ तीस रुपया, बत्तीस पचास, बत्तीस पंचावन, बत्तीस सौ साठ, बत्तीस सौ पैंसठ, बत्तीस सत्तर, पंच्याहत्तर, बत्तीस ऐंशी, पंच्याऐंशी, बत्तीस नव्वद, तेहतीस सौ पाच रुपया, तेहतीस सौ दस, दो तरी तेहतीस पंधरा, तेहतीस सौ वीस, तेहतीस पच्चीस, तेहतीस सौ तीस, पस्तीस, तेहतीस चाळीस, पंचेचाळीस, तेहतीस पचास, पंचावन्न, तेहतीस सौ साठ, पैंसठ, तेहतीस सत्तर, पंच्याहत्तर, तेहतीस सौ पंच्याहत्तर, एक पंच्याहत्तर दो, तेहतीस पंच्याहत्तर तीन भूषणराव.
काय भाव गेलाय हा?
एकतीस नव्वद.
एकतीसशे नव्वद का? कुठला माल आहे? एकतीसशे नव्वद रुपये गेला आहे. बघू शकता, एकदम सुपर माल आहे. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती आहे.
मी मुलकन ह्या व्हरायटीचा जो विचार केलेला होता, मी बाकीच्याही व्हरायट्या टाकलेल्या आहे, पण त्याच्या हिशोबाने ही मुलकन ही क जी व्हरायटी आहे ही अतिशय सुंदर आणि अतिशय त्याला कलर वगैरे सर्व व्यवस्थित आहे. त्याची रोगप्रतिकारक शक्ती खूप जास्त आहे. प्रत्येक शेतकऱ्याने हे मुलकन हे बियाणं एक वेळा तरी ट्राय करावं असं मला वाटतंय.
काय भाव गेलाय हा? बत्तीसशे पासष्ट. कुठला माल आहे? ठेंगोड्याचाच आहे का? बघू शकता, बत्तीसशे पासष्ट रुपये गेलेला आहे. एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. कोणतं बियाणं आहे? नाही का? ओके. काय भाव गेलाय काका?
एकतीस पंच्याहत्तर.
एकतीसशे पंच्याहत्तर. कुठला माल आहे? खामखेड्याचा आहे का? एकतीसशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे?
गिरणा गोल्ड.
गिरणा गोल्ड. बरोबर. काय भाव गेले? बत्तीसशे. कुठला माल आहे? बघू शकता, बत्तीसशे रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला? एकतीसशे चाळीस. एकतीसशे चाळीस रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. कुठला माल आहे? विठेवाडी. काय भाव गया? एकतीसशे पंच्याहत्तर. कुठला माल आहे? विठेवाडी. एकतीसशे पंच्याहत्तर रुपये गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. घरगुतीच बियाणं आहे का? बरं.
काय भाव गेले?
तीन हजार पंच्याऐंशी.
तीन हजार पंच्याऐंशी. कुठला माल आहे? तीन हजार पंच्याऐंशी रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेले खादे? पंधराशे. बघू शकता खादे पंधराशे रुपये गेले. काय भाव गेला काका? एकतीसशे पंचवीस. कुठला माल आहे? माळवाडी. एकतीसशे पंचवीस रुपये गेला आहे.
हो ना, युट्यूब.
काय भाव गेला काका? बत्तीसशे पाच. कुठला माल आहे? वासूळ, वाजगाव. कोणतं बियाणं आहे? घरगुती का? बत्तीसशे पाच रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला काका?
बत्तीसशे रुपये काढ बरं का मला डोकात ओन नाही चाललं भाडं.
काय भाव गेला? किती?
बत्तीसशे रुपये काढ.
एकतीसशे पंधरा का? बघू शकता ॲव्हरेज माल आहे. एकतीसशे पंधरा रुपये गेला आहे.
युट्यूबला टाका हा.
काय भाव गेला आहे? बत्तीसशे. कुठला माल आहे? ठेंगोळ्याचा आहे का? बघू शकता सुपर क्वालिटीचा माल आहे. बत्तीसशे रुपये गेला आहे. बियाणं कोणतं आहे? घरचंच आहे का? काय भाव गेलाय? एकतीस सत्तर. कुठला माल आहे? बघू शकता एकतीसशे सत्तर रुपये गेलेला आहे. एकदम चोपडा माल आहे. क्वालिटी बघू. काय भाव गेला आहे? तेहतीसशे पंच्याहत्तर. कुठला माल आहे? बघू शकता एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. तेहतीसशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे. आतापर्यंत मार्केटला सुरुवाती केलेला आहे दुपारच्या मार्केटला. काय भाव गेले? हा, एकतीसशे सत्तर का? बघू शकता एकतीसशे सत्तर रुपये गेलेले आहे.
मला बरं.
हे काय भाव गेलेले? काय? हा, एकतीसशे पंच्याहत्तर. काय भाव गेले काका? बत्तीसशे पंच्याहत्तर का? कुठला माल आहे? बौर. एक बत्तीसशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे. मस्त सुपर क्वालिटीचा माल आहे. बियाणं कोणतं आहे? रेड फोर का?
काय का
हो. काय भाव गेला? काय भाव गेला? बत्तीसशे. कुठला माल आहे? बौर. बत्तीसशे रुपये गेलेला आहे. बघू शकता. काय भाव गेलो?
एकतीसशे पंचेचाळीस.
एकतीसशे पंचेचाळीस. कुठला माल आहे?
एकतीसशे पंचेचाळीस.
कुठला माल आहे? एकतीसशे पंचेचाळीस रुपये गेलेला आहे. बघू शकता.
देवळा देवळा.